Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमात शेतकरी कर्जमाफीबाबत केलेल्या विधानाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. 0% व्याजाने पैसे दिल्यानंतर तुम्ही वेळच्या वेळी कर्ज फेडण्याची सवय लावा, नाहीतर सारखेच फुकटात आणि सारखेच माफ करा म्हटल्यावर कसं व्हायचं, असं चालत नाही, असं अजित पवार म्हणाले. अशातच राजू शेट्टी यांनी त्यांच्या या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे.
गेल्या 8-10 महिन्यापासून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी आम्ही सगळे आंदोलन करत होतो. मंत्र्यांच्या सभेमध्ये घुसणं, त्यांना जाब विचारणं, अधिकाऱ्यांना घेराव घालणं, असंच या अशा पद्धतीनं आंदोलन केल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यातून नागपूरचं ते आंदोलन उभं राहिलं. जवळजवळ 25 ते 30 हजार शेतकरी त्या ठिकाणी 2-3 दिवस ठाण बांधून बसलेले होते. पोलिसांना चकवा देण्यासाठी अचानक आंदोलन पुकारल्यामुळं तिथं आम्हाला काही व्यवस्था करता आली नाही आणि उघड्यावर शेतकरी 2 दिवस बसून राहिले. पाऊस पडत होता, चिखल झालेला होता. प्रतिनिधीसाठी काहीच व्यवस्था करू न शकल्यामुळं उघड्यावरच सगळे प्रतिनिधी केल्यामुळं परिसरामध्ये दुर्गंधी सुटलेली होती, चिखल झालेला होता, पाऊस सारखा पडत होता आणि वर छत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये तिथं शेतकरी तटून होते, ठामपणानं उभा राहिलेले होते. आम्ही तिथंच झोपत होतो आणि एक डेडलॉक झालेला होता. पुढं काय, सरकारनं आडमुठी भूमिका घेतलेली होती की आम्ही 27 तारखेला चर्चेला गेलेलो नव्हतो आणि त्यामुळं आम्ही चर्चा करत नाही असा आमच्यावर आरोप होत होता. आणि मग शेवटी न्यायालयानं हस्तक्षेप केला, न्यायालयही आमच्या मागे लागलं आणि ही जागा रिकामी करा अशा प्रकारचा आदेश दिला. रेल्वेच्या रुळावरही तुम्हाला जाता येणार नाही असाही आदेश दिला. मला आश्चर्य वाटतं न्यायव्यवस्थेचं सुद्धा, जेव्हा चिखलात लोळत शेतकऱ्यानं प्राण सोडला त्यावेळी न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही वृत्तपत्रातली बातमी वाचून. जेव्हा मुलगा आपल्या डोळ्यासमोर आपण त्याच्या गरजा पूर्ण करत नाही म्हणून गळफास लावून आत्महत्या करतो हे बघितल्यानंतर त्याच दोरीला फास लावून बाप शांतपणानं पोराचं प्रेत खाली उतरवतो आणि स्वतः गळफास लावून घेतो. ही बातमी वाचल्यानंतर न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही. मात्र काय न्यायाधीशांचे कोण नातेवाईक रस्त्यावर अडकले होते का काय माहीत नाही, परंतु वृत्तपत्रातल्या एका बातमीची दखल घेऊन न्यायालयानं आम्हाला 5:58 आदेश पोचला, 6 वाजता मैदान मोकळं करा. म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर नाचते हे असं स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणतात न्यायव्यवस्था ही कैकांची रखेल झाली, मी न्याय आता कोणाकडे मागू, तशी अवस्था आमची झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये मग सरकारनं 2 मंत्र्यांना पाठवून आम्हाला चर्चेचं निमंत्रण दिलं. आणि मग शेवटी मी मगाशी सांगितलं की या दुर्गंधीमध्ये शेतकऱ्यांना किती दिवस ठेवायचं, साथीचे रोग उद्भवू शकतात, कारण चिखलाचं साम्राज्य झालेलं होतं. आणि म्हणून शेवटी आम्हालाही एखादं पाऊल मागं घेऊन चर्चेचा मार्ग स्वीकारावा लागला. अनेकांनी उलट सुलट प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर मला माहिती आहे, पण घरात बसून प्रतिक्रिया व्यक्त करणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये तिथं जे आले होते आणि त्यातले बहुतेक बरेच दिव्यांग होते, ते हटायला तयार नव्हते. काही दिव्यांग तर बिचारे हातात ह्याची लघवीची पिशवी घेऊन आलेले होते आणि अशांना या उघड्यावर किती दिवस ठेवायचं हाही प्रश्न होता. आणि त्यामुळं आम्ही मग चर्चेचं नंतर स्वीकारलं आणि प्रत्यक्षात चर्चेला ज्यावेळी बसलो त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्यावर असणाऱ्या 3-4 मंत्र्यांनी सरळ सांगितलं की येणाऱ्या बजेटपर्यंत तरी आम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही काही आंदोलन करा, काही करा, आम्हाला कोंडा, काही करा, आम्ही काही करू शकत नाही, कारण सरकारची कर्ज काढायची मर्यादा संपलेली आहे, आता आम्हाला 1 रुपया कुठं बाहेर मिळत नाही आणि मग आम्ही करणार काय? आम्ही म्हणत होतो 31 मार्चच्या आत शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आणि मग बरीच वादळी चर्चा 2-2.5 तास झाल्यानंतर मग सरकारनं शेवटी आम्हाला 30 जूनपर्यंत मुदत द्या, 30 जूनपर्यंत आम्ही येणाऱ्या बजेटमधने काही तरतूद करून पैशाची व्यवस्था करतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.